व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, नवी दिल्ली येथे केंद्र सरकारनं देशातील सर्व राज्यांना जो आहे तो कर वाप परतावा जो जारी केलेला आहे आणि भांडवली खर्चाला गती देण्यासाठी विकास आणि कल्याणकारी संबंधित खर्चांना वित्तपुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारांना निधीचं वाटप केलेलं आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेसाठी बघा जास्तीत जास्त निधी केंद्र सरकारने दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी प्लस तुम्हाला निधी देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत काय, आणि बघा त्या संदर्भात शासनाने काय माहिती दिलेली आहे, परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही तर बघा आज बारा जानेवारी आहे. ठीक आहे, तर बघा राबवण्यात आलेले आहे आणि केंद्राने राज्यांना एकूण बघा एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयाचे कर हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. बघा महाराष्ट्रासाठी बघू शकता एकशे नऊ कोटी पॉईंट एकतीस कोटी रुपयाचा जो तुमचा निधी आहे तो मिळालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मान्य आहे. बघा आभार मान्य आहेत. बघा तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी केंद्र सरकारने राज्य सरकारने काय मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही इथं बघा लाडक्या बहिणींना राज्याच्या भांडवली खर्चाला गती देण्यासाठी आणि तसेच विकास आणि कल्याणकारा कल्याणकारी ज्या योजना आहेत त्यांच्या संबंधित खर्चाला वित्तपुरवठा करण्यास राज्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने या महिन्यात अधिक रक्कम हस्तांतरित केली जात असल्याची माहिती दिलेली आहे. बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. सर्व बहिणींकडून मोठा निकाल लागलेला आहे की लवकरात लवकर तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत कारण त्याच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे. बघा तर तुम्हाला पंधराशे रुपयांऐवजी बघा आता एकूण सहा हप्त्यांचे पैसे नऊ हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. बघा महिलांच्या खात्यात बघा ताईंनो एकूण तुम्हाला नऊ हजार रुपये मिळालेले आहेत आणि लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाईल जाण्याची शक्यता आहे आणि दरम्यान डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. आताची मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. बघा सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कारण अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी अपडेट आहे. म्हणजे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांना खूप मोठी मदत पण मिळालेली आहे बघा राज्य सर सरकारकडून. तर आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या योजनेचा उद्देश बघा सरकारी कर्मचाऱ्यांना आलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि बघा ज्यांचे कुटुंब कर भरत असेल म्हणजे सरकारला टॅक्स भरत असेल टॅक्स भरत असेल त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही. अडीच लाखापेक्षा किती अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न जास्त आहे, अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे अशासुद्धा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. किंवा सरकारी नोकरीमध्ये प्रायव्हेट क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने पेमेंट पेमेंट आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कोणकोणते कुटुंब यासाठी पात्र असणार आहेत बघा, तर अठरा ते पासष्ट वयोगटातील महिला ज्या आहेत त्या पा पा पात्र असणार आहेत. तुम्ही बघू शकता अठरा ते पासष्ट. तर अशा पद्धतीने बघा शासनाने लाडक्या बहिणींसाठी काय नियमावली जाहीर केलेली आहे बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा प्रकारे या योजनेचा लाभ मिळणार या या महिलांना, ठीक आहे. तर सातवा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे बघा, सातवा हप्ता सर्वात मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर सातवा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे आणि नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात येणारी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता असून बँक खात्यावर जमा झाले नाहीत. मकर संक्रांत काही दिवसातच आहेत बघा, मकर संक्रांत आता तुमची चौदा पंधरा तारखेला मकर संक्रांत आहे, ठीक आहे. त्यामुळे आता बहिणींना चिंता पडलेली की आम्हाला पैसे मिळणार, शासनाने सांगितलेले होते, परंतु काही विभागांमध्ये बघा काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे, म्हणजे तुम्हाला पैसे केव्हा येतील काय येतील तुम्हाला मी तशी अपडेट लगेच बनवत राहील, ठीक आहे. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत ते पण मला कळवा की या या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. तर बघा बहिणींनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत कारण त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा, लाडक्या बहिणींसाठी एकदम ब्रिग ब्रेकिंग न्यूज आहे, ब्रेकिंग लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. लवकरच ताईंनो खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची ताजी लेटेस्ट अपडेट आहे बघा. त्यामुळे तुम्हाला पंधराशे पंधराशे अगोदर मिळालेले आहेत, परंतु एकवीसशेची प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे. एकवीसशे कधी जमा होणार आहेत? तर लवकरच केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यासाठी मोठा निधी पुरवठा पुरवत आहे आणि लवकरच खात्यामध्ये हे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं तुम्हाला की लवकरात लवकर आम्ही एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित करणार आहोत, एकवीसशे रुपये जमा करणार आहोत बघा. याच्यामध्ये थोडेफार काही नियमावली जाहीर केलेले आहे त्यांनी, त्या नियमावलीत बसल्यानंतर तुम्हाला सर्व बहिणींना आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. आणि ही आताची ताजी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, आनंदाची बातमी, कारण त्यांची मकर संक्रांत गोड होणार आहे बघा. मकर संक्रांती आधी सरकार त्यांना गोड दिवाळी करणार, म्हणजे त्यांची गोड होणार आहे मकर संक्रांत, आनंदी जाणार आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आणि त्यांना जानेवारी पण आणि डिसेंबर पण बघा, जानेवारी आणि डिसेंबर असे दोघी हप्त्यांचे पैसे एकत्रित जमा होणार आहेत बघा.
पंधराशे आणि एकवीसशे असे तुम्हाला सुद्धा दोन हप्ते जमा होऊ शकतात एकत्रित. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज, ब्रेकिंग न्यूज आहे त्यांच्यासाठी. तर सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्व बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच भेटत राहील. ठीक आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चालणारी योजना आहे. सुपरहिट योजना ही झालेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना सर्वात मोठं गिफ्ट सरकार आता देणार आहे. त्यांना मकर संक्रांतीचे डबल गिफ्टसुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, डबल गिफ्ट त्यांना मिळणार आहे. मकर संक्रांत त्यांची गोड होणार आहे. बघा, मकर संक्रांतीनिमित्त त्यांना मोठं गिफ्ट स शासन देणार आहे. त्यामुळे आता ही गुड न्यूज आहे. सर्व माता बहिणींनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि वेळोवेळी तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.